Ramdas Kadam यांनी संजय राऊतसह उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्यावर अतिशय खालच्या पातळीवर टीका केली आहे. पहा व्हिडिओ.
जगाला कळेल. होय बांधवानो, नरेंद्र मोदी साहेबांना शिवसेना प्रमुखांनी पाठिंबा दिला होता. एक वेळ अशी आली होती की मोदीजींना भाजपमधून काढण्याची वेळ आली होती. शिवसेना प्रमुखांनी आमच्या समोर फोन लावला दिल्लीला, याद राखा, मोदीजींना बाजूला कराल तर हिंदुत्व संपून जाईल गुजरातमधून. त्या मोदीजींनी शिवसेना प्रमुखांचं स्वप्न साकार केलं. या जगामध्ये कुठलाही, या देशामध्ये कुठलाही पंतप्रधान असता तर आज जे मोदींनी केले ना ते कुणाकडून झालं नसतं. कुठेही हिंदू मुस्लिम जातीवाद न पाहता शेवटी राम मंदिर उभं करण्याचं काम मोदीजींनी केलं. कुणाला अशक्य नव्हतं. ते शिवसेना प्रमुखांना अभिप्रेत होतं. शिवसेना प्रमुखांचं स्वप्न साकार करण्याचं काम ज्या मोदीजींनी केलं, सकाळी उठल्यापासून तो संजय राऊत सकाळी उठल्यापासून, अहो चॅनल लावलं कुठलं तर हा समोर दिसतंय, कुठलंही चॅनल लावा समोर दिसतंय, आणि विषय कुठला? मोदीजी आणि एकनाथ शिंदे. अरे तुमची अवकात आहे का? एकनाथ शिंदे आणि मोदीवरती बोलण्याची तुमची अवकात नाही. तुम्ही बेमान आहात, तुम्ही गद्दार आहात. शिवसेना प्रमुखांचे गद्दारी तुम्ही केलेत. आणि म्हणून बांधवानो, राम मंदिर बनवलं, मगाशी ठराव पास केला, आनंद वाटला मला देखील. 370 कलम देशाचं हटवण्याचं काम आज काश्मीरमध्ये या देशाचा तिरंगा झेंडा फडकवण्याचं काम ज्या मोदीजींनी केलं, त्या मोदीजींसमोर हा Ramdas Kadam नव्हे, आम्ही सगळे नतमस्तक हो झालं पाहिजे. सगळे नतमस्तक होतोय. सलाम मोदीजींना, सलाम, सॅल्यूट मोदीजींना. होय बांधवानो, अहो या सबंध देशामध्ये, सबंध जगामध्ये चंद्राभोवती यान पाठवून या देशाची मान उंचावण्याचं काम ज्या मोदीजींनी केलं, त्या मोदीजींच्या वरती बोलण्याची तुमची अवकात आहे का उद्धव ठाकरे? तू काय केलंस? अरे 2.5 वर्ष चूल कमड्यासारखा मातोश्री बसून आलास आणि आज मोदीजी जगामध्ये आपल्या देशाचं नाव मोठं करतायत, त्यांच्यावर टीका करतोस तू. आणि हे पेचाचं पिल्लू टुनटुन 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 सगळ्या ठिकाणी. आज तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं मी उद्धव ठाकरेला सांगू पाहतोय, उद्धव ठाकरे तुझ्यामध्ये हिंमत असेल पण 50 कोटी माझ्या कुठल्याही एका आमदाराने घेतलेत ते सिद्ध करून दाखव. तुझ्या घरी मी भांडी घासेन, नाही तर माझ्या घरामध्ये तू भांडी घासा नाही. ये ना.
किंवा हिंमत असेल एका आमदारांनी सिद्ध करून दाखव 50 कोटी घेतले ते. बाप बेटे दोघे 50 कोटी, 50 कोटी, 50 कोटी. एक दिवस शिंदे साहेब मला मोदींकडे घेऊन जा, शाह साहेबांना घेऊन जा. मी सांगणार आहे, उद्धव ठाकरेच्या सगळ्या संपत्तीची चौकशी झाली पाहिजे. या देशाच्या बाहेर कुठं कुठं पैसा पाठवलाय त्याची चौकशी झाली पाहिजे, झाली पाहिजे. खोके खोके खोके, गद्दार गद्दार, बेमान तुम्ही आहात. खोके तुम्ही घेतलेत, मिठाई खाल्ली तुम्ही, बेमान तुम्ही आहात. फक्त 40 आमदारांना बदनाम करण्याचा एक कलमी कार्यक्रम, याचं पिल्लू आणि हा एक कलमी कार्यक्रम चालू होता. आणि म्हणून बांधवांना सांगेन, शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांनी स्वतः कुठं पद घेतलं नाही. आमच्यासारख्या झोपडपट्टीमध्ये वाढलेल्या शिवसैनिकाला त्यांनी महाराष्ट्र विधानसभेचा विरोधी पक्षनेता पद दिलं. सर्वसामान्य कार्यकर्त्याला असामान्य महत्व प्राप्त करून दिलं, मंत्री बनवलं, कुणाला आमदार, कुणाला खासदार. अहो, बाळासाहेब नसते तर नारायण राणे कधी मुख्यमंत्री झाले असते का? बाळासाहेब नसते तर मनोहर जोशी या लोकसभेचे कधी अध्यक्ष झाले असते का? शिवसेना प्रमुख स्वतः देखील होऊ शकले असते ना.
असेच धमाकेदार व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. जय महाराष्ट्र.